नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ammhi Satarkar किचनमध्ये. इथं थाळी पाहून तुमच्या लक्षातच आलं असेल मंडळी की आपण आज खेकड्याचा झणझणीत चमचमीत असा रस्सा बनवतोय किंवा खेकड्याचा आपण कालवण बनवतोय. चला तर आता थंडीचे दिवस आहेत मंडळी, थंडीच्या दिवसात थोडंसं झणझणीत चमचमीत काहीतरी खायला हवं म्हणून आता आपण इथं khekada बनवतोय. इथं एक किलो खेकडे मी घेतलेले आहेत. हे छोटे नांगे आपण खेकड्याचे साफ करून घेतलेले आहेत आणि हे मोठे नांगे आहेत, हे पहा. आणि इथं खेकडे पण आपण स्वच्छ छान साफ करून घेतलेले आहेत, हे पहा. इथं आपण वाटीमध्ये खेकड्याचा पिवळा भाग काढून घेतलेला आहे मंडळी. आता आपण इथं जे बारीक नांगे घेतलेले आहेत हे बारीक नांग्याचा आपण अर्क काढणार आहे किंवा रस करणार आहे, हे पहा. आणि ह्या रसाचा आपल्याला कालवण करायचं आहे. थोडं थोडं करून आपण मिक्सरला हे बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला आपण हे कोरडेच फिरवून घ्यायचेत नांगे आणि त्याच्यानंतर आपण पाणी टाकणार आहे त्याच्यामध्ये. हे पहा, सुरुवातीला आपण कोरडंच फिरवून घ्यायचे आणि मग पाणी टाकून ह्याचा पूर्ण रस आपल्याला काढून घ्यायचा आहे. अशा प्रकारे खेकड्याचा रस्सा करून पहा, खूप छान होतो. थंडीचे दिवस आहेत मंडळी, सर्दी खोकल्यावरती अगदी रामबाण उपाय आहे हा. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला हा रस काढून घ्यायचा आहे खेकड्याच्या नांग्यांचा. जे छोटे नांगे आहेत त्याचा आपण रस काढतोय. अशा प्रकारे सगळ्या नांग्यांचा आपण असा रस काढून घेणार आहे. अर्क म्हणा ह्याला, नांग्यांचा अर्क काढून घेतोय आपण. हे पहा, आता इथे एक चाळण ठेवूया आपण आणि चाळणीवरती हा पूर्ण गाळून घ्यायचा आहे अर्क. हा जो आपण काढलेला आहे हा पूर्ण चाळणीतून आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर गाळायचं कशासाठी मंडळी, जर आपण ते नांगे जे बारीक करतोय मिक्सरला तर त्याची खर किंवा त्याचा थोडासा भाग राहतो आणि तो आपल्या रश्श्यामध्ये कचकच लागतो, म्हणून आपल्याला हे पूर्णपणे हा जो अर्क आहे तो गाळून घ्यायचा आहे. हे पहा, आता हे खाली जे शिल्लक राहिले हे सुद्धा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे. पाणी टाकून पाणी टाकून हा पूर्ण अर्क आपल्याला नांग्यांचा काढून घ्यायचा आहे आणि ह्याच्यामुळे तर खेकड्याला अप्रतिम जो खेकड्याचा आपण कालवण बनवतोय, छान चवीचं कालवण बनतं हे. अशा प्रकारे पूर्णपणे हे सगळं आपल्याला गाळून घ्यायचं आहे. जर गाळलं नाही मंडळी तर खालच्या बाजूला ही जी खर राहते ही रश्श्यामध्ये मग कचकच आपल्याला जेवताना लागते, म्हणून हे गाळणीने गाळून घ्यायचं. आणि अशा प्रकारे हा आपला अर्क काढून झालेला आहे. हे पहा, आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथं सुकं खोबरं छान खरपूस भाजून घेतलेलं आहे. मीडियम साईजचा कांदा भाजून घेतला आहे, कोथिंबीर घेतली, एक टोमॅटो छान भाजून घेतलेला आहे, लसूण, आलं आणि दोन बेडगी मिरच्या घेतल्यात, तीळ भाजलेले आहेत, धणे भाजून घेतले, थोडासा गरम मसाला घेतला आहे आणि जिरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण काय करूया, हे जे भाजलेले तीळ आहेत, तीळ, धणे आणि जिऱ्याचे आपल्याला पावडर करायचे आहे. याच्यामध्ये आपण सुकं खोबरंही घेणार आहे. गरम मसाल्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, चक्रीफूल आणि दगडफूल घेतलेलं आहे. आता सुकं खोबरं घेऊया आपण आणि त्याची पावडर करूया.
ही पावडर कशासाठी करायची मंडळी, जेव्हा आपण संपूर्ण वाटण करणार आहे तर त्या वाटणामध्ये हे व्यवस्थित वाटलं जात नाही, म्हणून आधी सुरुवातीला आपण ह्याची पावडर करून घ्यायची. आता आपण भाजलेला कांदा घेऊया आणि कोथिंबीर घेऊया आणि हे एकदा मिक्सरला आपण फिरवून घेणार आहे. हे पहा, थोडे थोडे करून मसाले आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे, म्हणजे छान वाटण एकदम बारीक वाटण होतं. हे पहा, आता ह्याच्यामध्ये आपण झालेलं आहे हे. आता आपण टोमॅटो, लसूण, आलं आणि कोथिंबीर घेणार आहे आणि आपण दोन बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, आपल्या रश्श्याला कलर यावा त्याच्यासाठी. आणि इथं आपलं वाटण तयार आहे. हे पहा, एकदम बारीक वाटण आपलं झालेलं आहे छान असं. आता पावडर मसाले काही घेतलेले आहेत आपण. एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा आपला घरगुती मसाला आणि थोडासा चिंचेचा कोळ घेतलेला आहे. संपूर्ण वाटण हे मंडळी गावरान पद्धतीचं वाटण आपण केलेलं आहे. ठेचलेल्या लसणाच्या आठ ते दहा पाकळ्या आपण तेलामध्ये परतून घ्यायच्यात. छान असा खरपूस हा लसूण आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, चांगला लाल होईपर्यंत लसूण आपल्याला परतायचा आहे, म्हणजे ह्याचाही खमंग जो लसणाचा सुवास आहे, सुगंध आहे, तो आपल्या रश्श्याला लागतो. हे पहा, छान लसूण परतून झाला की आपण आता वाटण जे केलेलं आहे ते वाटण तेलामध्ये टाकणार आहे. अशा पद्धतीने खेकड्याचा रस्सा किंवा खेकड्याचं कालवण किंवा खेकड्याची कढी करून पहा मंडळी, खूप छान होते, खूप छान चवीला होते. आता इथे आपण कांदा लसूण मसाला, एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपला घरगुती मसाला आहे. हे मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचेत. हे सगळे मसाले तेलामध्ये परतले की छान असा आपला जो रस्सा आपण करतोय किंवा कालवण करतोय त्याला छान तरी येते, एक प्रकारे छान कलरही येतो कालवणाला. म्हणून हे मसाले आपल्याला पावडर मसाले कायम तेलामध्ये तळून घ्यायचेत असे. आणि अशा प्रकारे हे जे वाटण आहे हे वाटण छान खमंग असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपण जो पिवळा भाग खेकड्याचा काढला होता त्याला खेकड्याचं मांदंसुद्धा म्हणतात मंडळी. हे जे मांदं आपण खेकड्याचं काढलेलं आहे ते तेलामध्ये परतणार आहे. हे पहा, थोडासा मसाला आपण बाजूला करून घेतला आणि तेलामध्ये हे मांदं आपण परतून घेतोय. ह्याच्यामुळे सुद्धा आपल्या कालवणाला छान चव येते. आणि थंडीच्या दिवसात जर गरमागरम खेकड्याचा रस्सा पिलात मंडळी तर तुमची सर्दी कुठंच पळून जाते. सर्दी खोकला खूप रामबाण उपाय आहे. वातविकारावरती सुद्धा खेकडे छान गुणकारी आहेत. आपल्याला जर सांधेदुखीचा काही त्रास वगैरे असेल किंवा वाताचा त्रास असेल तर गुणकारी खेकडे असे पूर्वीची लोकं म्हणायची की तुम्ही खेकड्याचं कालवण खा, तुमची सर्दी पळून जाईल किंवा सर्दी जाईल. तुम्ही खेकड्याचं कालवण खा, हातपाय दुखायचे कमी येतील. भरपूर प्रमाणात कॅल्शियम आहे खेकड्यांमध्ये, त्याच्यामुळे वातविकारावर खेकडे हे सुद्धा छान गुणकारी आहेत. आता इथं आपला मसाला छान परतून झालेला आहे, तेलामध्ये मसाल्याने तेल सोडलेलं आहे. खेकडे फोडणीला टाकूया आपण. हे पहा, आता हे संपूर्ण मसाल्यामध्ये हे खेकडे एक पाच मिनिट आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आता ज्यांना रस्सा नाही खायचा मंडळी त्यांनी काय करायचं, झाकण ठेवायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि सुकी भाजी खेकड्याची करायची. हे पहा, सुके खेकडे म्हणजे आपण थोडंसं पाणी घालून खेकड्याचं असं दरदरीत कालवण करायचं आहे आपल्याला. पण आपण इथं आज रस्सा बनवतोय, खेकड्याचं कालवण बनवतोय. आता इथं एक चमचा आपण हळद घातलेली आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. हे पहा, आणि छान असं ह्या मीठ आणि हळदीमध्ये आपण हे खेकडे परतून घ्यायचेत पुन्हा एकदा पाच मिनिटासाठी. हे पहा, प्रांत बदलेल तसा खेकड्याचा रश्श्याचा मसाला बदलला जातो मंडळी. खेकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवले जातात. कोकणात वेगळ्या पद्धतीने बनवतात, इकडे घाटावरती आमच्याकडे ह्या साईडला सातारा कोल्हापूर साईडला वेगळ्या पद्धतीने बनवले जातात. तर इथं मी आमच्याकडे जसे बनवतात गावरान पद्धतीने तसं मी तुम्हाला दाखवते. आता इथं जो आपण अर्क काढलेला आहे नांग्यांचा, छोट्या नांग्यांचा, तो पहा आपण आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढून घेतोय, कारण हा बराच वेळ आपण ठेवलेला आहे. तर ह्याच्यात जर काही बारीक खर राहिलेली असेल तर ती तळाला जाऊन बसते. मी दाखवते तुम्हाला. हे पहा मंडळी, पूर्णपणे ते तळाला. आता इथं काय करायचंय, काही वेळेला काय होतं, आपण खेकड्याचा रस्सा बनवताना जर आपण आता हे पीठ मी घालणार आहे डाळीचं पीठ, बेसन पीठ, तर ते पीठ कशासाठी, तर आपण जेव्हा रस्सा बनवतो आणि हे पीठ न घालता आपण जर हा अर्क रश्श्यामध्ये फोडणीला टाकला तर काही वेळेला काय होतं, ह्याचा पूर्ण एका बाजूला होतो हा अर्क आणि पाणी एका बाजूला होतं, म्हणजे आपली जी खेकड्याची कढी आपण करतोय ती कढी फुटते. खूप वेळा असं म्हटलं जातं की खेकड्याची कढी फुटली किंवा खेकड्याचा रस्सा फुटला, तर ते रस्सा फुटणं म्हणजे काय, हे जे आपण अर्क काढलेला आहे नांग्यांचा तर तो असा घट्ट होतो, एका साईडला होतो आणि पाणी एका साईडला होतं. मग म्हणून त्याच्यासाठी आपण काय करायचं, एक चमचा दोन चमचे बेसन पीठ पातळ असं करायचं, स्लरी करायची आणि जो अर्क आपण काढलेला आहे त्याच्यामध्ये ते टाकायचं आणि अशा प्रकारे आपल्याला आता फोडणीला द्यायचं. हे पहा, आणि अशा प्रकारे जर तुम्ही कालवण केलं तर हे कालवण अजिबात फुटत नाही. त्याला असं म्हणतात की खेकड्याची कढी फुटली, तर कढी हे फुटते कशामुळं, तर आपण बेसन पीठ किंवा कोणत्याही पिठाचा वापर न केल्यामुळे आणि पटकन गरम आपण फोडणीला टाकली आणि उकळली की ती कढी फुटते. म्हणून इथं कोणतंही पीठ वापरा तुम्ही, बाजरीचं पीठ वापरा, बेसन पीठ वापरा किंवा ज्वारीचं पीठ, एकदम पातळ स्लरी करायची. तो जो आपण नांग्यांचा अर्क काढलेला असतो त्या अर्कामध्ये आपल्याला ते टाकायचं आणि मग तो अर्क आपण फोडणीला टाकायचा. आणि आता गॅस बारीक आहे मंडळी, बारीक गॅसवरतीच हे पाच ते सात मिनिटासाठी छान असं ढवळायचं आहे आपल्याला.
हे पहा, इथं तर खरी प्रोसेस म्हणजे हे जे आपण बनवतोय खेकड्याची कढी किंवा खेकड्याचं कालवण, जर आपण पीठ नाही घातलं तर हे फुटण्याचा संभव असतो आणि ती फुटलेली कढी चवीला अजिबात चांगली लागत नाही. म्हणून इथं पीठ वापरायचे. बेसन पिठाच्या ऐवजी तुम्ही बाजरीचं पीठ घातलं तरी चालेल, ज्वारीचं पीठ घातलं तरी चालेल, पण थोडी स्लरी करून तुम्ही त्या रश्शा अर्कामध्ये जर घातलीत, नांग्यांच्या अर्कामध्ये, तर अजिबात कढी फुटत नाही. हे पहा, आता एक पाच ते सात मिनिटासाठी आपण छान हे ढवळून घेतले. आता आपण चिंचेचा कोळ घालूया. चिंचेच्या कोळाच्या जागेवरती तुम्ही लिंबू अर्ध पिळू शकता किंवा मग तुम्ही कोकम एक दोन चार कोकम किंवा कोकमचं पाणी करून ते घालू शकता. तर इथं पहा, हे चिंचेचा कोळ घालून आपण एक पाच मिनिटासाठी ही कढी ढवळून घेतली किंवा कालवण आपण ढवळून ढवळून घेतलेलं आहे. हे पहा, मी दाखवते तुम्हाला. गॅस आपला बारीक गॅस आहे आणि हे आपण अर्क जो फोडणीला दिलेला आहे, जो नांग्यांचा आपण अर्क काढला, अजिबात कुठेसुद्धा तुम्हाला फुटलेला दिसत नाहीये किंवा एका साईडला झालेला दिसत नाहीये. एक पाच ते सात मिनिटानंतर आपण गॅस मिडियम करायचा आहे आणि आता ही आपल्याला खेकड्याची कढी किंवा खेकड्याचं आपण कालवण बनवतोय, ते कालवण छान असं उकळून घ्यायचं आहे. हे पहा, एक दहा मिनिटासाठी आपल्याला र खेकडे ह्याच्यामध्ये शिजून द्यायचे आणि दहा मिनिट पूर्णपणे ह्या खेकड्याचा जो रस आहे तो आपल्याला त्या रश्श्यामध्ये कालवणामध्ये उतरायला पाहिजे. अशा प्रकारे हे दहा मिनटं उकळून द्यायचं आहे आपल्याला. हे पहा, छान अशी उकळी आपण काढलेली आहे खेकड्याच्या रश्श्याची. पहा, कुठेतरी तुम्हाला फुटलेलं दिसतं आहे का? हे कालवण कुठेसुद्धा फुटलेलं नाहीये. एकसारखं कालवण आपलं तयार आहे. हे पहा, पूर्णपणे गावरान पद्धतीचा मसाला वापरून आपण हे खेकड्याचं कालवण केलेलं आहे. अशा प्रकारे करून पहा मंडळी, थंडी आहे, थंडीच्या दिवसात जर आस्वाद तुम्ही घेतलात खेकड्याच्या रश्श्याचा, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, गरमागरम चपाती, गरम गरम भाताबरोबर हे खूप छान चविष्ट लागतं. करून पहा मंडळी. आता आपण थाळी सर्व करूया. हे पहा, इथं आपली khekada रश्श्याची थाळी तयार आहे मंडळी. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.